नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण करतोय इडली सांभार आणि चटणी. तर इथे बघा एक वाटी मी डाळ घेतली, त्याच वाटीने तीन वाट्या तांदूळ घेतलेत मी. स्वच्छ त्याला आपण धुवून घेऊया. हे रेशनचे तांदूळ आहेत. तर आता मी इथे स्वच्छ त्यांना पहिलं धुवून घेते आणि असंच चार ते पाच तास भिजत ठेवते. आणि चार तासानंतर रात्रीच्या वेळेस मी ह्यांना वाटून घेणार आहे, म्हणजे सकाळी आपल्याला मस्तपैकी नाश्ता करता येणार आहे. तर आता हे तीन चार तास तांदूळ भिजलेत आपले. तर आपण आता ह्या डाळीवरचं पाणी आहे ते एका ग्लासमध्ये काढून घेतोय, कारण बघा किती फेसाळ पाणी आलंय. तर हेच पाणी आपल्याला डाळ वगैरे वाटण्यासाठी वापरायचे. सगळ्यात पहिलं डाळीचं पाणी वापरायचं आणि कमी पडलं तर मग तांदळातलं पाणी वापरायचं, आणि शक्यतो हेच पाणी वापरायचं म्हणजे पीठ चांगलं आपलं येतं. आता डाळ बघा आणि मेथी मी छान अशी वाटून घेतली बघा इथे, आणि डाळीमध्येच मी मेथी टाकलेली, आणि डाळीमध्येच मेथी टाकायची म्हणजे बारीक आपल्याला हे वाटायचं असतं डाळीला, त्याच्यामुळे छान अशी आपण मेथी आणि डाळ वाटून घेतली. आता तांदूळ थोडेसे आपल्याला रवाळ वाटायचे असतात, त्याच्यामुळे आपण तांदूळ सेपरेट टाकले आणि ह्या तांदळामध्ये मी एक वाटी पोहे टाकलेत. तर इथे बघा पोहे आपण दहा मिनटं अगोदर भिजवले चालतात वाटायच्या पूर्वी, आणि हेच पाणी आपण वापरतोय आणि संपवतोय जे आपण डाळीत वापरलेलं. तर हे बघा पोहे एक वाटी आपण त्याच्यात टाकतोय. इथे मी पोहे पण टाकून घेतलेत. आता आपण हे तांदूळ सगळे आप वाटून घेऊया. तर इथे बघा मी तांदूळ पण वाटून घेतले. तर हे भांडं मला ना थोडं छोटं वाटायला लागलं, म्हणून मी काय केलं की भांडं बदललं आणि टोप घेतला एक मोठं पातेलं, आणि पातेल्यामध्ये हे सगळं मिक्स केलं. तर इथे असं आपण मिक्स करूया. आणि रात्रीचे दहा वाजले, दहा वाजता मी हे मिक्स केलं. ह्याच्यात तुम्ही तेल किंवा कांदा जर तुम्हाला पटकन पाहिजे असेल, लवकर चार पाच वाजता पाहिजे असेल पीठ, तर थोडंसं तेल टाकायचं आणि जरासा कांदा टाकायचा वरती आणि झाकून ठेवायचं. नाहीतर मग काय करायचं, एक निकारा गरम गरम करायचा, तो टाकायचा त्याच्यात आणि झाकण मारायचं आणि ठेवून द्यायचं की पीठ गरगरावून सकाळी येतं मस्तपैकी. म्हणजे गावात असंच करतात. तर बघा इथे आपलं पीठ चांगलं आलं आहे. सुट्टीच्या दिवशी मी बनवलं आहे, मला काही गडबड नव्हती, मी तेल आणि कांदा टाकला नाही तरीसुद्धा माझं पीठ छान जाळीदार, हे बघा अगदी पावाचं पीठ येतं ना तसं आलं आहे. तुम्हाला दिसत असतील होल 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 आतमध्ये, बघा इतकं छान पीठ आलं आहे. तर आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं इथे बघा. तर आता आपण मस्तपैकी ह्याच्या इडल्या तयार करूया.
तर पहिलं असं व्यवस्थित मीठ लागू दे त्याला आणि एकाच डायरेक्शनमध्ये ढवळायचं, उलटं सुलटं ढवळायचं नाही. असं एकाच डायरेक्शनमध्ये ढवळलं की आपल्या इडल्यांना मस्तपैकी जाळी येते. तर आता आपण इडली मोड आहे हा, ह्याला तेल लावून घेऊया आणि थोडंसं बॅटर ह्याच्यात टाकूया आपण आणि इडल्या लावून घेऊया पहिल्या. तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी बॅटर छान असं भरून घेते, असं भरायचं आणि आपण इडली पात्र गॅसवर ठेवून देऊया. अशा सगळ्या प्लेट आहेत त्या मी भरून घेतल्या आहेत. आणि इथे बघा आपल्या छान अशा इडल्या तयार झाल्या आहेत, अगदी हलक्या फुलक्या खुसखुशीत आणि जाळीदारसुद्धा. कारण गरमी आहे त्याच्यामुळे अजून काय आपल्याला टाकावं लागलं नाही याच्यात. तर इथे बघा अशा दाखवते मी दु मागची साईड झाली की नाही जाळी तयार, तर एकदम हलक्या इडल्या तयार झाल्या आहेत सगळ्या. तर आता आपण चटणीची तयारी करतोय. खोबरं घेतलंय मी बघा, कोथिंबीर, आलं, लसूण, ओली मिरची आणि चवीपुरतं मीठ घेणार आहे. अशीच चटणी आमच्या घरात आवडते, म्हणजे माझ्या घरी जे बनते ते मी दाखवते तुम्हाला. तुम्ही डाळवा टाकू शकता काबुलीच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ज्यांना जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता ह्याच्यात. पण आमच्या घरी अशीच, कारण आम्ही कोकणात राहतो तर खोबरंच लागतं आमच्या घरी. तर माझ्या घरी अशीच इडलीची चटणी तयार होते, ती मी तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला पुदिना टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर इथे बघा थोडी पातळ हवी ना म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि आम्ही हल्ली दोघं जणच आहोत घरात, जास्त नाही बनवलं आहे मी. आता याला फोडणी देऊया आपण. तर फोडणीमध्ये बघा आपण तेल गरम करून घेतलं आहे, मोहरी टाकते मी, थोडासा हिंग टाकणार आहे इथे बघा. आणि त्यानंतर आपण कढीपत्ता टाकतोय आणि सुकी मिरची, बेडगी मिरची टाकतोय आणि छान असं तडका देतोय. मी तेल गरम करून असं घेते का माहिती आहे, गॅसवर नाही तर ना सगळीकडे उडतं आणि मग अजून काम वाढतं, त्याच्यामुळे तेल पहिलं गरम करून घेते आणि नंतर हे साईडला घेऊन सगळं टाकते. आता बघा इथे मस्तपैकी आपली झणझणीत चटणी तयार झाली आहे. आता आपण सांबारची तयारी करूया. तर इथे बघा तूरडाळ आपण अशी थोडा वेळ धुवून वगैरे अर्धा तास भिजत ठेवलेली. तर आता आपण दोघांसाठीच सांबार बनवतोय. तर मी कुकरला डाळ लावून घेतली आहे आणि ज्या भाज्या आहेत त्या आता मी तुमच्यासमोर कट करणार आहे. तर त्या शेवग्याच्या शेंगा खूप लांब मला मिळालेल्या, तर त्यांना आता आपण कट करून घेऊया, कारण फ्रीजमध्ये मी त्यांना तसंच ठेवून दिलेलं कट करून, त्याच्यामुळे एवढ्या लांब लचक शेंगा राहणार नाही ना फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे मला त्यांना कट करून ठेवावं लागलं. तर इथे बघा आपण सगळ्या शेंगा पहिल्या अशा कट करून घेऊया. ह्याच्यावरचं साल सगळं काढणार नाही आहे मी, कारण भाजीला वगैरे मी सगळं साल काढून घेते, पण सांबारासाठी नाही घेणार आहे. कारण कसं आहे, सांबारात काट्या काट्या होणार, जर ह्याच्यावरचं साल काढलं तर लगेच शिजणार त्या, म्हणून मला साल जास्त काढायचं नाही आहे शेंगांवरचं, तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या विरघळू नये म्हणून. नाहीतर कधी कधी काय होतं, एखादी शेंग एकदम हलकी असते शिजायला, ती पटकन एका वाफेबरोबर शिजते. तर ह्या भांड्यामध्ये आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घेतोय. तर ह्याच्याबरोबर मी भोपळा कापते. हा बघा, हा एकच भोपळा माझ्या बागेमध्ये आत्ता जस्ट लागला, छोटासा, कारण वेल आहेत ना, उन्हाळ्यात वेल जगत नाहीत. खूप प्रयत्न केले अजून लागतील, फुलं खूप आली, पण त्यातला हा एकच टिकला. तर मी म्हटलं चला ह्याचं सांबार बनवूया. तर आता हा भोपळा आपण कट करून घेऊया. ह्याची मला भाजी पण बनवायची आहे, कारण एवढा काय लागणार नाही आहे, दोन भेस बेस घेतला तरी खूप होणार आहेत. इथे असं कट करूया आपण. त्यानंतर असं आपण उभं पण त्याला कट करून घेऊया. अशा दोन भेशी मी घेते, म्हणजे मग मला खूप होणार आहेत, त्या बाकीची भाजी करणार. दोन माणसांना किती लागणार ना. आणि एक वांगं टाकलं आहे, बटाटा हवा असेल तरी तुम्ही टाकू शकता, आणि तुम्हाला काय अजून भाज्या आवडत असतील, भेंडी वगैरे, तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता हे सगळं धुवून घेतलं आहे मी, आणि छान असं हे बघा इथे डाळ पण त्याच्यात ओतली मी, आणि ह्या भाज्या चांगल्या शिजवून घेतल्या गॅसवर. आणि शेंगा अख्ख्याच आहेत बघा आपल्या, आणि वांगं आणि थोडा भोपळा वगैरे मी आणि डाळ स्मॅश करून घेतली. आता इथे थोडंसं पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे, पातळ कांदा चिरला आहे, तुम्ही चौकोनीसुद्धा चिरू शकता, मी उभा चिरला आहे आणि तो छान असा तेलात मी परतून घेते. तर इथे छान असा कांदा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण कट करून घेतलेला टोमॅटो टाकूया. तर आधी कांदा आपला परतून होऊ दे, थोडासा नरम व्हायला पाहिजे. हे बघा, तर इथे मी टोमॅटो टाकला आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकणार आहे. तसं इडलीमध्ये मीठ आहे, चटणीमध्ये मीठ आहे, आणि आपण आता मसाले टाकणार आहोत त्याच्यातसुद्धा मीठ घेतलं आहे मी. म्हणून इथे मी टोमॅटो जरा सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आता टोमॅटो जसाही शिजला तसं मी हे सगळं मिश्रण एकत्र केलं. आता ह्याच्यात मी सगळे मसाले टाकणार आहे. तर बघा, मसाल्यांमध्ये मीठ आहे, लाल तिखट आहे, गूळ आहे चवीपुरता, त्याच्यानंतर आपला सांबार मसाला आहे, हळद आणि धना आणि जिरा पावडर थोडीशी घेतली आहे मी चिमूट चिमूटभर. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करूया. गूळ पण थोडासा टाकायचा, म्हणजे सांबार चवीला ना एक नंबर बनतं, त्याच्यामुळे थोडासा गूळ टाकला आहे मी.
आता याला एक दणकावून उकळी काढूया आपण आणि नंतर ह्याच्या फोडणीची तयारी करूया. मी दाखवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जाताना एक लाईक आणि तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि मी ह्या रेसिपी ज्या आहेत त्या कोकणातसूनच दाखवतोय, तर माझी रेसिपी आवडीन बघा, सगळ्यांका फॅमिलीमध्ये पाठवा आणि मी दाखवते तसा सांबार, इडली, चटणी तयार करा. इथे आपण चिंचेचं पाणी टाकतोय. चिंच जरा नवीन आहे त्याच्यामुळे चिंचेचा जो कोळ होता तो पातळ होता, पण खूप आंबट होती चिंच. कारण जेव्हा पण आपण चिंच हातात घेतली की चेक करतो ना, ही आंबट आहे गोड आहे, तर खूप आंबट होती, त्याच्यामुळे त्याचा कोळ जो आहे तो पातळ आलेला असा. आता आपण ह्याला फोडणी देऊया, म्हणजे चिंचेचं थोडं पाणी टाकलं आपण, तर वरून आपण इथे फोडणी देतोय. फोडणीत मी मेथी टाकली आहे, त्याच्यानंतर आपण मोहरी टाकली, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, हिंग टाकलाय आणि थोडीशी बेडगी मिरची टाकली आहे आणि थोडासा मी चिमूटभर कलरसाठी लाल कलरची जी मिरची पावडर असते ना ती टाकली आहे, थोडीशी चिमूटभर, काश्मीरी लाल तिखट जे येतं ते. आणि आता वरून असं मस्तपैकी तडका देऊया सांबाराला, म्हणजे इथे आपलं सांबारसुद्धा तयार झालं आहे. तर मग या तुम्ही इडली चटणी सांबार खायला सगळेजणं, आणि असं नक्की तुमच्या घरी तयार करा. तर खूप छान एकदम चविष्ट सांबार बनलेलं, अप्रतिम. वरून आपण कोथिंबीर टाकली आहे आणि इथे बघा आपली इडली सांबार चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि छान असा आम्ही रविवारचा नाश्ता तयार केला. बघा किती छान झाला आहे तो. हा गेल्या रविवारी केलेला, मध्ये काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे टाकता आला नाही मला, तर आज मी टाकला आहे पुढच्या रविवारच्या आत, म्हणजे तुम्ही बनवाल. तर इथे बघा मस्तपैकी इडल्या हलक्या फुलक्या झाल्या आहेत आणि असं सांबार.